जागा नाही त्यांना नावं सांगतो पुन्हा. बीपीटी आहे का?
हे बीपीटीच्या अंडरमध्ये जायचं.
पण बीपीटी आहे का? हा बघ, आता नवीन माहिती मीडियाच्या माध्यमातून आणि इथं असलेल्या सगळ्या पोर आहेत ना, तुम्हाला जर फोन कोणाचे आले मैदान कुठं आहे म्हणून, तर आपल्या आंदोलक पोरांनी आता नावं पक्का ध्यानात ठेवा. शिवडीजवळ म्हणजे इथून आझाद मैदानापासून 4 किलोमीटर आहे फक्त. ए शेड आणि ई शेड खूप मोठी शिवडीला पार्किंग आहे, तिथं गाड्या पार्किंग करा. तिथं SP साहेब स्वतः आहेत, देशमुख साहेब स्वतः त्या पार्किंगवर हजर आहेत. मराठ्याच्या पोरं पुन्हा एकदा समजून घ्या, शिवडीला ए शेड आणि ई शेड इथून 3 ते 4च किलोमीटर फक्त, आपण पै पै येऊ जाऊ शकतो. दुसरं कॉटन ग्रीन आहे, ध्यानात ठेवा नाव. जे कोणी रस्त्यात आहे त्यांना पण फोन करून सांगा या पार्किंगला इथं आणा म्हणून. कॉटन ग्रीन आणि बेह्यू, इंग्लिश शिकणार मी आता मुंबई सोडूस तर. बे का बे सुरू झाला आता. बेह्यू म्हणून भाऊचा धक्का असं काहीतरी आहे शिवडी जवळच. आणि आता चौथं बीपीडीचे सुद्धा सगळ्यात मोठं ग्राउंड आहे, ते इथून फक्त 2च किलोमीटर आहे, फक्त 2. ए अरे माईकचा आवाज वाढी जाणे, तुला इकत आणल्यावर ना तुला मशीन घेऊन जाय तिकडे. मी उपोषण करताय, उपोषण करत्याला जास्त आरडायला नाही लागतं, मला कातो कातो बोलायला लागतं. तुला आवाज वाढायचे काही बंधन असते ना महानगरपालिकेत, तुला घेऊन जाय का बा, आम्ही आमचे साऊंड आणतो. महानगरपालिकेला एक बल्ब टाकीत आहे ना, आवाजावर नियंत्रण ठेवतोय कशाला?
असे आपण QR code बनवले
केलेत, पण याच्यात बीपी बी नाही हो, कुठे?
सगळे सगळे हो, हे काय सगळे पॉईंट आहेत ना आपले, हे पार्किंगचे आहेत.
बीपीडीचे कुठे?
सगळे सगळे तोच एरिया आहे तो सगळा.
हे अहो एक गाडी नाही तिथं आता.
आहे ना.
बीपीडीला कुठे किती गाड्या बसतात तिथं? लाखो बसतात.
नाही नाही, आपण एक त्यांनी 2500 सांगितलं, 2500 गाड्या, 1100 बसेस.
आता 1100 व्हाय ना, त्यात गेल्यात का?
आहेत ना, ते पुढचा जो आहे ना दोन्ही yellow gate, orange gate, BPT, तो सगळा.
आता मी हे पोरायला तिकडे गाड्या पाठा सांगितल्यात मला, हे पाठवू का?
हा पाठव ना, हा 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 मी सगळ्यांना पाठवलेला आहे.
हा ठीक.
28 तारखेलाच पाठव.
आता जे तिकडे दादरला, दादर नाही काय म्हणले रे, विरार, विरारकडं थांबलेल्या गाड्या, चेंबूरला थांबलेल्या गाड्या.
तर मंडळी, आपण सध्या आझाद मैदानाच्या या रस्त्यावरती आहोत. इथून पुढे ते उपोषण स्थळ आहे आणि उपोषण स्थळावरती आता जाण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. हा रस्ता पूर्णतः गजबजून गेला. प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांची गर्दी या ठिकाणी बघायला मिळते आहे. खूप मोठ्या प्रमाणात ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मनोज Jarange पाटील यांचं उपोषण सुरू झालेलं आहे आणि या उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने हे बांधव या ठिकाणी येत आहेत. म्हणजे हा तो परिसर आहे. या ठिकाणी आझाद मैदानात हा परिसर, आझाद मैदानावरती मनोज Jarange यांच्या उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हे या ठिकाणी एकवटत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने येत आहेत, वेगवेगळ्या रस्त्यांनी येत आहेत आणि या ठिकाणी हे सर्वजण एकत्रित येऊन आंदोलनाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेले आहेत. पण बघू शकतो मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. खूप मोठा समुदाय एकत्रित झालेला आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टींचं मोठ्या प्रमाणावरती प्रेशर हे सध्या महाराष्ट्र शासनातील मंत्र्यांवरती आहे. त्या गोष्टीवर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी जी जाम झालेली मुंबई आहे तिचा श्वास मोकळा करण्यासाठी आता वरिष्ठ पातळीवरती मोठ्या प्रमाणात काम होत आहे असं सांगितलं जातं. साहेब, बंद करून चालू कर.